देवपूर प्रभात नगरमध्ये घरफोडी प्रकरणात दोन आरोपी ताब्यात, एक लाख वीस हजाराचा मुद्देमाल जप्त. धुळे शहरातील देवपूर प्रभात नगर परिसरात झालेल्या घरफोडीची उकल करत दोन आरोपींना ताब्यात घेत एक लाख वीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. देवपूर प्रभात नगर परिसरात राम मनोज निकम यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी कपाटातील सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने व पितळाची भांडी असा एक लाख वीस हजार किमतीचा मुद्देमाल लंपास केला होता. याप्रकरणी देवपूर पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. पोलिसांनी घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता दोन तरुण संशयास्पद हालचाली करताना आढळले. त्यातील एकाच्या तोंडावर काळ्या व पांढऱ्या रंगाची मफलर होती आणि सोबत कुत्रा देखील होता. तपासादरम्यान सदर कुत्र्याच्या आधारावर तपास पथकाने हर्षल उर्फ सनी चौधरी, राहणार विटाभट्टी या सराईत चोरट्याला ताब्यात घेतले. त्यांनी चोरीची कबुली देखील दिली आहे. त्याने आपला साथीदार जयवंत बापू पाटील याच्यासह चोरी केल्याचे सांगितले. त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेत चोरी केलेला संपूर्ण मुद्देमाल हस्तगत केला आहे. देवपूर पोलिसांनी सोन्याचे व चांदीचे दागिने तसेच पितळाची भांडी असा एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे व उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस निरीक्षक धनंजय पाटील आणि त्यांच्या टीमने केली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पावरा, साईनाथ तळेकर, डॉग स्क्वॉडचे पोलीस हेड कॉन्स्टेबल रोकडे व पाटील तसेच फिंगरप्रिंट तज्ज्ञ खरात व पोलीस हेड कॉन्स्टेबल मनोज ब्राह्मणे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बीबी पाटील करीत आहेत. या यशस्वी कारवाईसाठी देवपूर पोलीस टीमचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अधीक्षक राजकुमार उपासे, धुळे शहर उपविभाग, धुळे. देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एक घरफोडी उघडकीस आली, त्याबद्दल आज हे सदरचे प्रेस नोट देत आहे. दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी चोवीसच्या रात्री प्रभातनगर देवपूर येथे राहणारे राम निकम यांच्या घरातून एक लाख वीस हजाराचे सोन्या चांदीचे दागिने व इतर चीजवस्तू चोरीस गेल्याबद्दल देवपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता.
घटनास्थळी देवपूर पोलीस स्टेशनचे P P I Patil, P S I Talekar व डीबी पथकाचे सर्व अंमलदार हे घटनास्थळी गेल्यानंतर त्या ठिकाणी एक सीसीटीव्ही मध्ये दोन संशयित दिसले आणि त्याच्यासोबत त्यांच्यासोबत एक डॉग दिसला. तर तो डॉग कोणाचा होता हे डीबी पथकातील अंमलदाराला माहीत असल्याने अधिकारी व पथक हे संशयित इसमाच्या घरी गेले. त्या ठिकाणी तो मुबलक मिळाला. तसेच आमच्याकडे असलेले डॉग स्क्वॉड डॉग स्क्वॉडने या सं या संदर्भात त्याच आरोपींची दिशा दाखवली. त्यानंतर डीबी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी त्यांना प्रयत्न करून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून एक लाख वीस हजाराचे मुद्देमाल, त्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने, भांडी व इतर वस्तू या जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. याद्वारे मी नागरिकांना आवाहन करतो की बाहेरगावी जाताना आपल्या सोने चांदीचे दागिने किंवा पैसेची वस्तू ह्या घरात, बंद घरात ठेवू नका. तसेच आपण जाताना शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगून जा आणि आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळा. धन्यवाद.